माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 2 दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे 2.5 कोटीच्या वर आहेत आणि अजून 30 सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार असतील, खासदार असतील, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे mazi ladki bahin yojana, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana, त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.